लय दिवसांची बघत असेल आज भुंगाला. काय भरपूर दिवसांची भेट झाली मिलिंद शेट यांची. भरपूर दिवसांनी दिसलाय बैल, मस्त वाटला बघून. किती दिवसांची गुलाला असेल सुंदरचा. हे गाईज, Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असेच ब्लॉग कंटिन्यू बघा आणि असंच राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. चला गाईज, चालू आता शर्तीना. रेडगरला होते या पहिल्या, तर त्या आचारसंहिता मुलं काही कॅन्सल झाल्या. मग आता उसाटण्याला चालून शर्तीना तो चाटा उसाटण्याला ठेवलाय. पहिला सुलतानबाईची सोय करतोय. बैल गेला टेम्पोन, तिथं सर्व आपली मंडळी आहे ती सर्व तिथे येईल, तिशी निघू. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सुलटू चला सुलतानबाईचं जेवण गरम आहे भाई. काय झालो आता अड्ड्यान बघा, याच्या रोडने आलो वाहन जेवशन आणलं बाईने आम्हाला. आले आले आम्हाला एक सोन्या दिसला पहिलाच, सोन्या आणि सर्जा चिंचपडवाला. काय रे टोन काय राखलास? इकडे नियोजन चालू आहे, नियोजन जमते का नाही?
जमते शर्यत चाललाय तो तिच्या.
आपली हीच गाडी पालणार आहे का? काय नाव बैलाचे?
बुलेट आणि मथुर.
हा,
बुलेट आणि मथुर.
बुलेट आणि मथुर. जमतंय का नाही?
नाही जमते, बघतात पोरा, गेलेत बघायला.
नागावची आहेत ना थोडी
नागावचा एक आणि वडवलीचा.
वडवली. लागा लंपी चालता का काय?
हो लंपी दादा लय भारी आता.
लंपीवाले पहिला लगेच वर लागतात नाही टिपक्यानुशी.
जाग्यावर गेम पडली होती ना.
बरोबर ना?
हो बरोबर सर.
हा, काय झालं होता हरण्याजवळ बघा, हरण्या आणि दुश्मन, हरण्या दुश्मन पडणार आहे आज. आज बघा खुटारीचा सोन्या, राहुल भाईचा सोन्या, सोन्याची जमले शर्यत. गायज आज भुंगा पण आणलाय, तर चाललोय भुंगाजवळ, बघतोय कुठं बांधलाय. गायज, भरपूर दिवसांची आकाश शेट यांचा सुंदर दिसलाय. काय रे, कुठला पैरा आहे सुंदरला?
जलवा.
जलवा, उत्तम गवली यांचा जलवा. जलवा तोच का?
किरण राऊत.
कुठला?
किरण राऊतचा.
किरण राऊत असं आहे का? भरपूर दिवसांनी दिसलाय बैल, मस्त वाटला बघून. भुंगा कुठं राहतं?
भुंगा असेल तिथे जंगलात.
इथंच कुठं तरी आहे.
तिकडे बघा.
तिकडं असेल, तिकडे त्या साईड.
दुसरा आणलाय का आपला? शंभू आणलाय?
नाही, शंभू घाटावर.
हा का? आकाश आलन?
हा.
आकाश आलन.
येईल आता. आर्यनदा आलाय.
हे बघा शुभम शेठ, भरपूर लांब बैल बांधलाय आज. गाड्या पण कमी आल्या. लय दिवसांची बघत असेल आज भुंगाला समोरून. भुंगा लय दिवसांशी आलोय आज भुंगाजवळ. भुंगा लय दिवसांशी बघते तर बघतच राहावंशी वाटतंय. काय चाललो स्टेज जवळ. कधी दिवसांशी आलोय भुंगाजवळ, कारण की भुंगा इकडं असला अड्ड्यांका आम्ही करतोच बघा, त्याच्यामुळे ते जमत नाही आम्हाला एका जवळ. <laughs> आज मस्त वाटलं इथं. काय आलोय आता स्टेज जवळ आणि पहिले चिंचपाडा गँग, आतिथदाची गँग भेटली.
मागे लक्ष द्या.
अरे बाबा, ड्रायव्हर पण जवळच, <laughs> इंदकेसरी ड्रायव्हर आहे.
एका मागे एक गाडी
लग्न आहे, सगळ्यांनी यायचं लग्नाला.
हा का?
यासोबत भारत देखील पहिल्या करीता सज्ज असता मैदानात.
ज- जमून ठेवलाय का?
सागावकरांचा अरुण मात्रे युवानी संघ स्पर्धे मिलशेट मडवी भालगावकरांचा निंजा आहे.
<laughs> जमतंय का नाही? हा का?
लक्ष द्या, गाडी येते पाहिजे डावी साईड धन्यवाद.
चंदर पण इथेच आहे, यशके नाईक यांचा आणि भालचा.
आणि आमच्या बापू ठोंबरे
काय भरपूर दिवसांची भेट झाली मिलिंद शेट यांची. आताच बायला जवळशी आलो.
बाकी काय काय चाललंय?
सैराटच आहे ना आज?
शहरात बरोबरच आहे का?
अरे बाबा, मालक मागच बसलं. <laughs> नियोजन गाडी बसून करताना
आपलं नियोजन का आपलं जग जाहीर असतं.
<laughs> नाव दिलाय ना.
हम्म बाकी काय काय चाललंय?
बाकी ठीक. शर्तीनं आता नवीन बिझनेस चालू केलाय,
तो अभी तो ये इसका पैसा निकल रहा है क्या तू चार्जिंग का?
लिंबू सोडा <laughs> नवीन बिझनेस. हे बघा गाडी आपली.
ये चार्जिंग वाला है क्या सीएनजी वाला है?
चार्जिंग भी चलता है गाडी? चार्जिंग में चलता है.
चार्जिंग पहिले या भैयाही बनवलेलं त्या ऊस बीस वाल्याही कंपनीने बघितली, लॉस होतोय, कंपनीने लगेच सुरुवात केली बनवायची.
अरे बहुत अच्छा. हम्म लय भारी. अडक्याचा महबूब चालला. जमली का शरद पैरा? अरे बाबा, यो कुठे आपला गुल्लू शेठ? गुल्लू शेठ मागा मागा दिसत, मागा मागा राहतात.
हिरोची एंट्री लेट असते वाटतं. अभिनंदन.
याल का हो तुम्ही?
येऊ येऊ. भावजा नाही निघ तर मी काय करू?
चला शरद बघायला.
चला येते, गाडीची सामान ठेवते येते. काय रे, चला चला आलो चला. बराबर ना? हे बघा मग असे आलतो ते जिंकला आता. इकडे रोनक भाई आलाय, रोनक भाई. काय शरद जमले आता आपले, आले बाईला काले. बघा दुश्मन
आणि रील स्टार दिऊ
आणि रील स्टार, काय नाव काय?
दिऊ.
देयू. आज नाही रील्स बनवली का? असं आहे का? ते दिवस उरांच्या रानाच्या चकड्यावर बसलेली ना मागच्या विगरचे, मी त्याला बोललो हिच्या रील्स बघते बरं मी. नमस्कार. कधी कमावलंस?
रुपया नाही, गरीब माणूस काय करणार? शेटला लक्षात आमच्या
बघा सनी शेठ लपून लपून काम करतोय. <laughs> बिंजोचे किंग रवी शेठ वास्कर.
पुन्हा आज नियोजन करतो वेगळा जरा.
गाईच झाली शरद हरण्याची, जिंकली हरणे आणि दुश्मन.
विरुद्ध
निवराबाईचा आशीर्वाद असल्यावर काय नाही होऊ शकत. आणि आमचा किंग मेकर <laughs> रोशन शेठ वास्कर, <laughs> बारा तेराचे किंग. कुठं आहेत आकाश शेठ?
आले नाही का आज? बराव ना, झाली का आपली सुंदरची? जमली का? ओके आलो, येतो मी.
अति सुंदर बोलली आहे इकडं किंग बेकर सुट्टी बॉ
किंग मेकर, चला चला येतो.
तुम्हाला बोलले ना,
श्याम पवार काकडवा ड्रायव्हर.
कसा वाटला कसा वाटला?
बरं वाटतं आता. जे जे बोलले होते दुश्मन संपला त्यांच्यासाठी खास. बोल काहीतरी आता व्हिडिओ मध्ये, काहीतरी बोल आता.
माझा आनंद असाच असतोय. सेम सगळा सेम आहे. ओके, फोटो काढ
रोशन वास्कर हे सुट्टी बेकर आहेत. किंग यांचे व नाही यांचे वडील हे Nayan Katekar हे त्यांचे
फोटो काढ फोटो काढ फोटो काढ. घरात यांचा दुश्मन आकाश शेठ यांचा सुंदर निघला पळाला. आकाश शेठ, सचिन शेठ, सचिन शेठ इथे आहेत. आम्हाला आशीर्वाद भेटला तर काही पण करू, बैलावर आशीर्वाद पाहिजे आम्हाला.
शंभर
जगदंबा आदी मासती भगवती असं गुलाल असू द्या.
माझ्या नाही, मला आहे आशीर्वाद, माझ्या देवाचा आशीर्वाद, वराच्या देवाचा, आमच्या
तुमच्या बैलाला असं गुलाल तर राहू द्या. तुमच्या बैलाचा असा आशीर्वाद राहू द्या, आमच्या गुलालात राहू द्या.
आमच्या बैलाला आशीर्वाद पाहिजे.
सगळ्या येडपडे बैलाचं जाऊ द्या, चांगला अड्डा मला जिंकू द्या तुझ्या बैला.
शंभर दे, शंभर दे, शंभर
गुलालवाले मामा बरोबर ना? आज भरपूर दिवसांची आलोय ना इकडं.
नाही शंभर काय ना चारशे
भोंगा बैल,
तर भोंगा बैलाला असं गुलालात असू द्या, सगळ्या येडापडा जाऊ द्या, नजर गिजर सगळा टाळू द्या,
भोंगा भोंगा बैलाला आशीर्वाद पाहिजे. दोन्ही साईड पब्लिकने बोलतय, नजर नाही लागली पाहिजे फक्त.
कोणाचं नजर लागू देऊ नका.
हा
जगदंबा आदी मासती भगवती कालूबाई कोकटनूरची जगदंबा सगळ्या येडपडा बैलाचं जाऊ द्या त्यांच्या.
नमा म्हणा नमा ना म्हणजे माझ्या हे नाही, हे माझे हे नाही माझे माझे म्हणा
बरोबर, कारण की दोन्ही साईड पब्लिकने बैलाला लवकर नजर लागते म्हणून. निवरे <laughs> याला नजर लागेल तिला काय.
घरातून निघला ना मग एक निंबू पक धरायचा हातामध्ये, निंबू आणि नारियल बैल तो उतरवायचे आणि फेकून टाकायचे, नंतर बैल घरच्या बाहेर काढायचे.
हा हा ओके.
Thank you.
याला याला येऊ पण आराव क्यूट आहे, त्याला नजर लागते.
माना तिला असेल माझा आहे.
<laughs> चल मामा, बोलायचं आहे का काय अजून?
कौशी मीच बोलताय र.
दमले?
काय विचारता काय विचारता विचारा.
तूच बोल परत ना रे.
काय
काय विचारता विचारा.
तुला कशी काय आवड लागली बैलांची?
लागली अशीच बघून बघून मोठ्या सोन्याला.
हा का, म्हणजे मोठे सोन्याचे मोठे फॅन आहे वाटतं.
हम्म?
हा,
आणि आमच्या दुश्मनची
कुठली वरच्या वाल्याचीच का? नाव काय?
दिया.
दिया घरात. मग
हमरा
काय बोलशील दुश्मन बद्दल?
काय नाही, दुश्मनला कुणी कुणी कमी समजला होता तर त्याला आता समजला असेल का दुश्मन अजून संपला नाही, दुश्मन अजून बाकी आहे.
हा बरोबर आहे.
तर कमी समजू नका, कोणाची गेम कधी येईल काय सांगता येत नाही.
तर भरपूर मुलींना आवड असते शर्यतींची, पण सर्वच अड्ड्यामध्ये नाही आहेत.
हा हा घर घरची पाठवतात तर यायला काय आहे?
तुला कसं काय वाटलं का आज म्हणजे असं आहे?
घरच्यांना पण आवड आहे.
शाळा कॉलेज काय चालू आहे का नाही?
कॉलेजला कॉलेजला सुट्टी आहे जरा.
कॉलेज <laughs> सुट्टी असल्यामुळे अड्ड्यामध्ये येते का? सगळीकडेच असते का?
हा दादा सांगतात मग यावं लागेल.
<laughs> मस्त हाऊस आहे. अजून काय सांगशील दुश्मन बद्दल? <laughs> हे बघा विजय शेठ. नमस्कार शेठ, काय सांगशील आजच्या अड्ड्याबद्दल?
बोला. काय गाडी आजची चांगली पळाली आणि गुलाल भेटला, बस झाला. बाकी काय अपेक्षा नसते आपल्याला.
आपला कुठला पायरा होता आज?
आज अं, यांचा शिरडोनवाल्यांचा रॉकी भोईर यांचा.
हा, कशी वाटली गाडी?
नाही, गाडी चांगली पळाली आणि मुंबईमध्ये थोडी भीती होती.
अभिनंदन तुम्हाला. <laughs>
तिसरा गुलाल पडतोय माझा आणि आजचा तिसरा गुलाल होता, तो झाला, बस झाला.
हा का,
चल चला, धन्यवाद.
अभिनंदन. गाईज निवरी आता कलिंगड घेत आहे. शर्तीवर हजार एक रुपये जिंकला, पण कलिंगड निवऱ्या घेते म्हणून उशिंग घेते तो.
शेट जिंकला येऊ शरद साला आज पैसे लागला नाही, बनवड्यावर झाला.
हा माल काय कलिंगड नाही आणला.
मालकाने बैल नाही आणला ना काही नाही आणला, कणिकर नाही आणला ना, आज पैसे लागले ना बाहेरून, तर बनवड्यावर झाला.
<laughs> चला लाल बरं कलिंगड झाला एकूण.
माल भरून मालकाने पहिले.
गाईज आकाश शेट सुंदर जिंकलेला आहे. सचिन शेठ कसा वाटला?
एकदम मजा.
किती दिवसांची गुलाल असेल सुंदरचा?
सुंदरचा एक वर्षामध्ये फुकट असंच घालवलं आम्ही.
हो
मध्ये बैल छातीत भरलेला, बैला पायामध्ये भवरी आलती, खूप त्याला त्रास होता.
हम्म
बैल आपण वरती घाटावर पाठवलेला, तिकडे बैलाची एकदम ट्रीटमेंट केली, कर्नाटकवरून डॉक्टर आला, सर्व गोष्टी केल्या, बैल परत सुरुवात लागला आहे तर परत रोलिंगला.
हा का,
सुंदर सुंदर आहे बैल.
आता क- कधी आणलेला बैल?
आता येऊन आपल्याकडे दहा पंधरा दिवस झाले.
हा का, आज पहिलाच गुलाल म्हणजे आज.
हा,
कसा वाटला, कसा आनंद कसा आहे आज?
आनंद म्हणजे भरपूर आनंद आहे. नाना गुलालाचे पैसे
सुंदर आणि जलवा
ए, धर रे. ये जागा.
आणि कुणाल ड्रायव्हर, कशी आली गाडी?
गाडी चांगली आली, भावा भावात लढत झाली.
हा का, मैत्रीपूर्ण शरद.
तिकडे आपली अतिशयची गाडी होती.
हा का, अतिशयची मैत्रीपूर्ण शरद झाली. चला अभिनंदन.